हांगा देवाची आरती मराठीन करतात, पत्रिका मराठीन छापता, पेपर सगळे नॉर्थ सगळे मराठी, हेचे छापून येता मराठी.
हो कोंकणी हय सारकें.
कोंकणीन उलयता, मराठी.
अरे हांव म्हाजे कंप्लेन हांवें सेकंड लँग्वेज मागल्या, फर्स्ट लँग्वेज.
मराठीन.
म्हाका वाचपाक सेकंड लँग्वेज लागता हे मरे. फर्स्ट लँग्वेज म्हाका कंप्लीट करून दी मरे.
Can't be allowed.
सभापती मातशें, त्यांनी जे मांडलेलं आहे ते बरोबर आहे.
बरोबर नाही.
त्यांचा काही वेगळा विषय आहे, तो वेगळ्या तऱ्हेने
आमच्या लिडरान सांगला.
डॉक्टर चंद्रकांत शेट्टी.
क्लियर सांगताले.
म्हणपाक.
झिरो आवराक मेन्शन करून आयला. फाल्यां खंयच्याय कायद्याचेर हांव उलयतलो, उगीच घालू की चेंज करुया म्हणून.
मेन्शन केला.
ना.
Speaker
Sir, Speaker sir, he can mention.
No, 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 mention can, it doesn't No, it is an interpretation of the Act.
He can mention.
Speaker sir, there is an act passed by this house called the Official Language Act. Ye
second official language, second म्हटल्यार फर्स्ट ना.
Speaker sir, it is a zero hour mention.
ना ना.
ना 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 ना.
ना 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 ना. फाल्यां फाल्यां तुवें बील जें कितें पास केलें ताजेर हांवें एक मेन्शन करता की
भायर कोण कितें उलयला तें सांगता बिलाचेर.
कशें कशें पळय.
राव.
हा?
भायर कोण कितें बिलाचेर उलयला तें मागीर सांगता.
ना, आयक आयक.
सेकंड ऑफिशियल लँग्वेज म्हटल्यार फर्स्ट.
करून जायला अशें.
Yes, Doctor Chandrakant Shetty. Doctor Chandrakant Shetty.
Mention करता स्पीकर, हांव मेन्शन करता.
डॉक्टर चंद्रकांत शेट्टी, मेन्शन केलं तुम्ही.
मेन्शन करून दिवंकूच जालें म्हाका. पयले दोन सेंटन्सान स्टॉप केले तेंच्यांनी.
मेन्शन करचो पळय.
अरे, एक एक एक.
Sir, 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 mention करता.
अरे, हे कितें रे? मेन्यू सभापती मातशें, त्यांचा ठराव मांडलेला आहे. क्या मांडलेले आहे?
Of the House is not towards the interest done on Marathi lovers by not notifying it as an official language. Even though Marathi has deep roots, presence in Goa, richer tradition, religious ritual, festivals, cultural programs and literature. It has not been recognized as Goa by the Goa government till now. I strongly urge the government to recognize Marathi Rajbhasha and notify it as a second official language.
डॉक्टर चंद्रकांत शेट्टी. येस.
हा विषय घेतला, त्यामुळे आम्ही सर्व त्याच्या बाजूने आहोत, त्याच्या पाठीमागे आहोत. त्यांनी हा विषय पुढे न्यावा, त्यांनी लीड करावी या विषयावर आणि आम्ही सर्व कार्यकर्ते त्यांच्या बरोबर असणार आहे. असंच जर सर्व आमदारांनी, प्रत्येक गोव्यातील आमदारांनी असं केलं तर सर्व कार्यकर्ते त्याच्या बाजूने राहू.
सांगितलेलं की शून्य तासाला हा विषय मी नक्की काढेन आणि त्यांनी आपलं वचन पाळलं आणि तो विषय त्यांनी काढला, त्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. या प्रकारची निवेदनं 29 आमदार आणि मंत्र्यांना दिली गेली, परंतु त्या 29 पैकी कोणी हा विषय काढला नाही आणि जीत आरोलकरांनी हा विषय काढल्यामुळे विधानसभेमध्ये मराठी राजभाषेचा विषय येऊ शकला. त्याचबरोबर त्यांना ढवळीकर, सुदिन ढवळीकर वीज मंत्री, त्यांनी समर्थन दिलं, त्यांचेही मी आभार मानतो. आणि ज्यावेळी जीत आरोलकरांना त्यांच्यावरती आक्षेप घेतला गेला की हा विषय शून्य तासाला येता कामा नये, असा आक्षेप विजय सरदेसाई, युरी आलेमाव यांनी घेतला, त्यावेळी मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी हा विषय शून्य तासाला येऊ शकतो असं सांगितलं, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. मध्यंतरी त्यांनी मराठीला योग्य तो मान दिला जाईल आणि मराठीवर अन्याय होणार नाही असं विधान केलं होतं. त्या दृष्टीनं त्यांनी ही पावलं उचलली आहेत असं आम्ही समजतो. आणि यापुढे जीत आरोलकरांनी असंच मराठीच्या बाजूने राहावं आणि मराठी राजभाषा व्हावी कोकणीबरोबर. आमची जी मागणी आहे ती कोकणी आधी झालेलीच आहे, त्याचबरोबर मराठी राजभाषा व्हावी, कारण मराठी ही व्यवहारातली भाषा आहे.